जेलरोड पोलिसांना मोठे यश, मोटरसायकल चोरी प्रकरणात दोन महिन्यात सहा गुन्हे उघडकीस. जेलरोड पोलिसांनी गेल्या दोन महिन्यांत मोटरसायकल चोरीच्या सहा गुन्ह्यांचा यशस्वी तपास करून दोन आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण आठ मोटरसायकली जप्त केल्या असून त्यांची एकूण किंमत तीन लाख तीस हजार रुपये आहे. सप्टेंबर अठरा दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल युवराज गायकवाड आणि उमेश सावंत यांना एका गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की चोरीच्या मोटरसायकली विकण्यासाठी एक अल्पवयीन मुलगा अक्कलकोट रोडवरील हिंदू स्मशानभूमी शांती चौकात येणार आहे. त्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पाच आणि एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक अशा एकूण सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्यानंतर पोलिसांनी दुसऱ्या आरोपीला एजाज अहमद युसुफ बाग, विजापूर बेस, शुक्रवार पेठ, सोलापूर यालाही अटक केली. त्याच्या ताब्यातून आणखी दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या, ज्यापैकी एक मोटरसायकल मंगळवेढा येथील चोरीच्या प्रकरणातली होती. या यशस्वी कामगिरीमुळे सोलापूर शहरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस कॉन्स्टेबल युवराज गायकवाड, उमेश सावंत आणि गुन्हे प्रकटीकरण पथकातील इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक एम डी नदाफ, उपनिरीक्षक शरीफ शेख, पोलीस हवालदार धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, पोलीस नाईक भारत गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ यसलवाड, कल्लप्पा देकाणे आणि संतोष वायदंडे यांचा समावेश आहे.
अ, जेलरोड पोलीस ठाण्याकडील डी बी पथकातील कर्मचारी अ, युवराज गायकवाड आणि उमेश सावंत यांना त्यांच्या बातमीदार बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून की एक दोन इसम अ, मोटरसायकल चोरी केलेले आहेत, अशा मिळालेल्या बातमीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक अ, गुन्हे श्री बिराजदार आणि डी बी पथकाचे प्रमुख श्री संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली याचा पाठपुरावा करण्यात आला आणि त्याच्यावरून अ, एक आरोपी इजाज बागवान आणि एक विधी संघर्षगत बालक, ज्याचं वय साधारणपणे सतरा वर्षे आहे, या दोघांकडून म्हणजे विधी संघर्ष बालकाकडून एकूण सात गाड्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि इजाज बागवान याच्याकडून एक मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. असे एकूण आठ मोटरसायकली जेलरोड पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. त्यापैकी सहा मोटरसायकली या जेलरोड पोलीस ठाण्याच्या विविध गुन्ह्यातील आहेत. एक मोटरसायकल ही M I D C police ठाण्याकडील आहे आणि एक मोटरसायकल ही मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील आहे. अशा एकूण आठ मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याची जवळजवळ किंमत सा- सुमारे पाच लाख रुपये आहे. अशी क चांगली कामगिरी जेलरोड पोलीस ठाण्याने केलेली आहे.
आरोपी रेकॉर्डवरचे आहेत का?
आरोपीचं पूर्वीचं रेकॉर्ड नाही, परंतु हे सर्व आरोपी हे जॉय रायडिंग म्हणजे मोटरसायकली चोरायच्या, फिरवायच्या, पेट्रोल संपलं की सोडून द्यायच्या, अशा पद्धतीची यांची मोडस आहे.
आणि त्यांना आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे, त्यांच्याकडून माल हस्तगत केलेला आहे.
सतरा वर्षाचा जे मुलगा जे चोरीचे चोरीचं कार्य केलेलं आहे त्याच्या पाठीशी कोण आहे असं काय वाटतं?
हे तरुण पाठी म पाठी असं दिसत नाही सध्या तपासामध्ये, त्याच्याबद्दल तपास चालू आहे.
धाडस दाखवलेली एवढी.
परंतु हे ह्याचा जो मित्र आहे बागवान किंवा इतर मुलं असतील, हे गाड्या कुठंतरी रात घ्यायची, फिरवायची, सोडून द्यायची, अशाच पद्धतीची त्याची पद्धत आहे.
काय गाड्या चोरून विकत होते का काय करत?
नाही, अगोदर सांगितलं की जॉय रायडिंग गाड्या चोरायच्या सोडून द्यायच्या, अशा पद्धतीने गाड्या मिळालेल्या आहेत.